नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. आदिवासी विभागात वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर पाहूया. वंचित बहुजन आघाडीच्या यावल तालुक्यामध्ये झंझावत सुरूच आहे. यावल तालुक्यातील जामुन झिरापाडा या आदिवासी गावात वंचित बहुजन आघाडीचे शाखेचे अनावरण जिल्हाध्यक्ष विनोदभाऊ सोनवणे यांच्या हस्ते दिनांक ८ सप्टेंबर २०२३ रोजी दुपारी १ वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शाखा उद्घाटन प्रसंगी जिल्हाध्यक्ष विनोद सोनवणे यांनी आदिवासी बांधवांनी शिक्षणाची कास धरावी, वंचित बहुजन आघाडी आदिवासी बांधवांना सर्वतोपरी मदत करणार, वंचित बहुजन आघाडी शोषित पीडित शेतकरी कामगार वंचित सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळवून देणार पक्ष असल्याचे यावेळी सांगितले. कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष बालाजी पठाडे यांनी आदिवासी बांधवांनी आता बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक व्हावे असे आवाहन केले. साहिल तडवी, जिल्हा संघटक राजेंद्र बारी, यावल तालुकाध्यक्ष भगवान मेघे, भूषण साळुंके यांचे यावेळी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी बाबूलाल पटेल, यावल तालुका अध्यक्ष महासचिव राजेश गवळी, बिलाली सिंग बारेला, शरद अडकमोल, संतोष तायडे, बिलसिंग पवार, कामगार आघाडी यावल तालुका अध्यक्ष सुरेश बोदडे, सागर झालटे, धीरज मेघे, प्रतिभाताई कोळे, रोहन निकम, भूषण भालेराव, रोहित वानखडे, अमोल भालेराव, महेंद्र सोनवणे, अक्षय साळुंके, गोरख साळुंके, भानुदास महाजन, गौतम सपकाळे, भावडू पाटील, बळीराम अण्णा कोळी, किरण साळवे, बुद्धभूषण तायडे, शिवान अडकमोल, महेंद्र अडकमोल, शाखा अध्यक्ष नरसिंग बारेला, जग्गू बारेला, प्यारसिंग बारेला, सभासिंग बारेला, आसाराम बारेला, रामदेवसिंग बारेला, किरण पावरा, हौसिंग बारेला, रंजला बारेला, सदस्य रमेश जाधव, हमीद तडवी, शफी खान, तुरब तडवी आदी पदाधिकारी कार्यकर्ते तसेच जामुनझिरा गावातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचलन संतोष तायडे यांनी केले तर आभार प्रदर्शन तालुका अध्यक्ष भगवान मेघे यांनी केले. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.